भगवान श्री राम लक्ष्मण उपस्थित झाल्या. प्रार्थना करतो की देवा, अं, माझ्यासाठी काही सेवा आहे का? देव म्हणती सेवा तुझी करायची आहे तर मला केवट आन, वन केवट सब कोही मानुष करनी मुरी कछुही. हे केवट, मला अं, तुझी नाव देतो का? तुझं मन काय? शिला बाट परई मोरी नाव उडाई, बाट परई मोरी नाव उडाई. हे देवा, तू माझ्या नौकेत बसला, माझ्या नौ तर दोन नुकसान होतील माझे. म्हणजे दोन माझ्या उपा सांभाळाय, दुसरी कशी सांभाळाय? तुम्ही पखार आधी तुमचे चरण प्रक्षे दूर आणि पूर्वक आली आहे आणि बिचारी तो कॅमेरा माळा. आता माझ्या ते पूर्ण चक्र आहे राजांना भागी बसू. आणि आज मात्र केवट काय म्हणतोय, दररोज असं बसला ना की गंगा मैयाला काय म्हणायचा, गंगा मैया मदत कर, पटकन घेऊन चल. आज मात्र केवट काय म्हणू देना, सहा वाजून दहा मिनिट मैयाला म्हणतो, धीरे बहो धीरे बहो
धीरे बहो धीरे बहो ओ मैया धीरे बहो, हे मारी नावडी मा मारी नावडी मा लक्ष्मण राम.